जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, नांदेडवासियांसाठी आनंदाची बातमी. आता उद्यापासून नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेस सुरू होणार आहे. यामुळं नांदेड मुंबई हे अंतर केवळ नऊ तासात पार करणे शक्य होणार आहे. तर जाणून घेऊया वंदे भारत रेल्वेचं भाडं, वंदे भारत रेल्वे कोणकोणत्या स्टॉपवर किती वाजता येते या संदर्भात संपूर्ण माहिती विस्तारात. मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातून मुंबईसाठी वंदे भारत रेल्वे सेवा आता उद्यापासून सुरू होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या रेल्वेला हिरवा झेंडा दाखवण्यात येणार आहे. हुजूरसाहेब नांदेड ते सी एस एम टी मुंबई हे सहाशे किलोमीटर अंतर केवळ नऊ तासात पार करणारी ही वंदे भारत एक्सप्रेस परभणी, छत्रपती संभाजीनगर, मनमाड, नाशिक मार्गे मुंबई असा या रेल्वेचा मार्ग असणार आहे. तर जाणून घेऊया थोडक्यात माहिती. हुजूरसाहेब नांदेड ते मुंबई वंदे भारत एक्सप्रेस येत्या सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. तर ही गाडी नियमितपणे अठ्ठावीस ऑगस्टपासून धावणार आहे. हुजूरसाहेब नांदेड ते मुंबई ही गाडी सकाळी पाच वाजता हुजूरसाहेब नांदेड रेल्वे स्थानकातून सुटणार आहे, तर दुपारी दोन वाजता सी एस एम टी स्थानकात पोहोचणार आहे. यापूर्वी जालना मुंबई वंदे भारत एक्सप्रेस धावत होती. या रेल्वेचा आता नांदेडपर्यंत विस्तार करून या रेल्वेमध्ये काही बदल करण्यात आले आहेत. पूर्वी जालना ते मुंबई वंदे भारत एक्सप्रेसला केवळ आठ कोच म्हणजेच आठ डबे होते. आता याच्यामध्ये वाढ करण्यात आली असून आता एकूण वीस डब्याची ही रेल्वेगाडी असणार आहे. हुजूरसाहेब नांदेड मुंबई या वंदे भारत एक्सप्रेसमध्ये एकूण वीस डबे असणार आहेत. यामध्ये अठरा चेअर कार असणार असून दोन एक्झिक्युटिव्ह चेअर क्लास असणार आहेत. एकूण या वीस डब्याची क्षमता चौदाशे चाळीस प्रवासी या रेल्वेमध्ये बसून प्रवास करू शकतात. अत्याधुनिक सुविधांना सज्ज असलेली ही वंदे भारत सुपरफास्ट एक्सप्रेस आता नांदेडमधून सुटल्यामुळं नांदेडकरवासियांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या गाडीमध्ये ऑनबोर्ड वायफाय, इन्फोटेनमेंट सिस्टीम, आलिशान इंटेरियर, बायो व्हॅक्यूम टॉयलेट, प्रत्येक सीटखाली चार्जिंग सुविधा, अत्याधुनिक एअर कंडिशनिंग सिस्टीम अशा अनेक सुविधा या रेल्वेमध्ये मिळणार आहेत. या वंदे भारत एक्सप्रेसमुळं एकंदरीतच पर्यटन, औद्योगिक तसेच शैक्षणिक दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणावर लाभ मिळणार आहे. तसेच नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेसमुळं तीर्थक्षेत्र, पर्यटन स्थळ तसेच नोकरी आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणावर रेल्वेचा फायदा होणार आहे. वंदे भारत एक्सप्रेसमुळं अनेक शहरं जलद रेल्वेने जोडली जाणार आहेत. नांदेड येथील प्रसिद्ध सचखंड साहिब गुरुद्वारा, जालन्यातील राजूर गणपती, छत्रपती संभाजीनगरमधील घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग, अजिंठा वेरूळ लेणी आणि मनमाडजवळ असलेले शिर्डी ही सर्व महत्त्वाची तीर्थस्थळे तसेच पर्यटन क्षेत्रे या रेल्वेमुळे जोडल्यामुळं हा प्रवास अधिक वेगवान होणार आहे. चला तर नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेसचं वेळापत्रक पाहूया. नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेस ही अठ्ठावीस ऑगस्टपासून आठवड्यातील सहा दिवस नियमित धावणार आहे. ही गाडी नांदेडवरून मुंबईसाठी बुधवारी नसणार आहे, याची दक्षता घ्यावी. तरी एकदा वेळापत्रक पाहण्यासाठी I R C T C वेबसाईटला नक्की भेट द्या. ही गाडी नांदेडवरून सकाळी पाच वाजता निघेल. पाच वाजून चाळीस मिनिटाला ही गाडी परभणी येथे पोहोचेल. त्यानंतर सात वाजून वीस मिनिटाला जालना, आठ वाजून तेरा मिनिटाला ही गाडी छत्रपती संभाजीनगर येथे असणार आहे.
त्यानंतर सकाळी ठीक दहा वाजता ही गाडी मनमाड येथे असणार आहे. त्यानंतर सकाळी अकरा वाजता नाशिक रोड, एक वाजून वीस मिनिटाला कल्याण, त्यानंतर एक वाजून चाळीस मिनिटाला ठाणे आणि दोन वाजून आठ मिनिटाला ही गाडी दादर येथे असणार आहे. तर दोन वाजून पंचवीस मिनिटाला या गाडीचा अंतिम स्टेशन छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे ही गाडी दोन वाजून पंचवीस मिनिटाला शेवटचा स्टेशनला पोहोचणार आहे. एकूण सहाशे किलोमीटरचा प्रवास करून केवळ नऊ तासात नांदेड ते मुंबई हा प्रवास वंदे भारतने होणार आहे. या गाडीमध्ये तुम्हाला हुजूर साहिब नांदेड ते मुंबई प्रवास करण्यासाठी रेल्वेचं तिकीट भाडं आहे सोळाशे दहा रुपये असणार आहे. यामध्ये तुम्हाला सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी स्नॅक्स अशी व्यवस्था असणार आहे. जर तुम्हाला जेवण नाश्ता न पाहिजे नसेल तर या गाडीचं तिकीट तुम्हाला तेराशे चाळीस रुपये पडणार आहे. हे तुम्ही तिकीट बुक करताना निवडू शकता. यासोबतच या रेल्वेला दोन एक्झिक्युटिव्ह चेअर कार देखील आहेत. ह्या रेल्वेच्या एक्झिक्युटिव्ह चेअर क्लासमध्ये तुम्हाला आधुनिक डबे मिळतील. याचं seat combination two by two असणार आहे, त्यामुळं अधिक आरामदायी या सीट असणार आहेत. तसेच या सीट तुम्ही तुमच्या मर्जीनुसार फिरू शकता. थ्री सिक्स्टी व्ह्यू तुम्हाला या एक्झिक्युटिव्ह चेअर कारमध्ये मिळणार आहे. याचं भाडं तुम्हाला दोन हजार नऊशे तीस रुपये म्हणजे सुमारे तीन हजार रुपये तिकीट तुम्हाला एक्झिक्युटिव्ह चेअर कारचं नांदेड ते मुंबई इतकं असणार आहे. तर परतीच्या प्रवासामध्ये छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई येथून ही वंदे भारत एक्सप्रेस दुपारी एक वाजून दहा मिनिटाला सुटणार आहे. तर एक वाजून वीस मिनिटाला ही गाडी दादर येथे असणार आहे. त्यानंतर एक वाजून चाळीस मिनिटाला ही गाडी ठाणे स्टेशनवर पोहोचणार आहे. त्यानंतर दोन वाजून चार मिनिटाला ही गाडी कल्याण जंक्शन येथे असेल. त्यानंतर चार वाजून अठरा मिनिटाला ही गाडी नाशिक रोड येथे असणार आहे. त्यानंतर सुमारे पाच वाजून अठरा मिनिटाला ही गाडी मनमाड येथे असणार आहे. त्यानंतर सायंकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटाला ही गाडी छत्रपती संभाजीनगर येथे असणार आहे. त्यानंतर सात वाजून त्रेचाळीस मिनिटाला ही गाडी जालना येथे असणार आहे. त्यानंतर परभणी येथे ही गाडी नऊ वाजून तेहतीस मिनिटाला पोहोचणार आहे. सुमारे दहा वाजून पन्नास मिनिटाला हुजूर साहिब नांदेड येथे अंतिम स्टेशनला ही गाडी पोहोचणार आहे. तर एकंदरीत मित्रांनो, Mumbai Nanded या वंदे भारत एक्सप्रेसचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला ही आजची व्हिडिओ माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मुंबई नागपूर वंदे भारत विषयी अधिक माहितीसाठी डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. वंदे भारत रेल्वे नेमकी कशी असते याविषयी अधिक माहितीसाठी उजव्या बाजूची व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.